Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. तर आज आहे बाळांत विडा दिलेला. तर बाळांत विडा म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की मी लवकरच कराडला जाणार आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये तो व्लॉग असेल. तर मी आता माझ्याकडनं, सासरकडनं माझ्या दोन सासू आणि सासरे आणि आमच्या आहो बाळाला घेऊन जायला त्याच्या त्याच्या घरी आले आहेत. तर त्याचीच तयारी चालू आहे. सकाळी खूप गडबड झाली लवकर लवकर आवरण्यात आणि दूरचा प्रवास असल्यामुळं मला जास्ती दुसरं काहीच करता आलं नाही, फटफट आवरण्यातच वेळ गेला. त्यामुळे मी व्लॉग पण नाही हे केला, स्टार्ट केला, पण मी बाकीचं शूट करायला सांगितलं होतं. तर या आहेत माझ्या 3 नंबरच्या सासूबाई, काकू. <laughs> तर त्या माझ्या ओटी भरत आहेत. तर बाळांत विड्याला मला साडी, मम्मीला साडी, बाळाला ड्रेस असं देतात. तर ते सगळं आणलेलं आहे त्यांनी सगळ्यांनी. तर छान असं ते झालं देऊन आणि त्यानंतर आता आमच्या सावीला ते देत आहेत ड्रेस. तर सावीचा ड्रेस खूप छान आहे, मला तर खूप आवडला होता. तर तिला आणि ती लगेच हात पण लावते आहे त्या ड्रेसला, तर तिला खूप आवडलेला. ती काही पण असलं की ती हातच हे करते, लगेच खायचं बघते. तर तिला आवडलेला ड्रेस. तर त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर आमचे आहो थांबले होते गाडी घेऊन बाहेरच. तर या आमच्या सगळ्या अपार्टमेंटमधल्या शेजारी ते आहेत. तर माझ्या मम्मीला इतकी रडू येत होतं, मम्मी खूप रडत होती, कारण एवढं सहा सहा महिने म्हणजेच बाळाला ठेवून सहाव्या महिना लागल्यानंतर मी इकडं कराडला आले ना, तर माझ्या मम्मीला खूप इमोशनल होत होती. मम्मी, पप्पा, भैया, ऋषी सगळ्यांनाच रडू येत होतं. वाटलं बाकी सगळ्या अपार्टमेंटमधल्या सगळ्यांना पण रडू येत होतं, का तर सावी जात आहे, कारण सगळ्यांना सावीची खूप जास्त ओढ लागलेली आणि ती इतकी नखरे करते. आणि मम्मी तर दिवस रात्र <laughs> मम्मीकडेच राहत होती सावी जास्त, त्याच्यामुळं रडणारच मम्मी. तर चला मग <laughs> फायनली वेळ आलेली आहे आणि मी कराडला आले आहे. आत्ता सध्या मी कराडमध्ये बसूनच तुम्हाला व्हॉइस ओव्हर देते आहे. मला येऊन चांगलंच एक 8-10 दिवस झाले. मी पूर्ण एकदम इथं सेटल झाले, माझं रुटीन बसलं सावीसोबत, मग मी व्हिडिओ करायला घेतला होता एडिटिंग. तर आता आम्ही आहोत घाटामध्ये. तर आमचं कराड तुम्हाला माहितीच आहे, खूप दूर आहे लातूरपासून. 5 ते 6 तास लागतात, त्याच्यामुळं खूप लवकर निघालो होतो आम्ही लातूरवरनं. तर आता आम्ही बहुतेक 6-6:30ला तर कराडमध्ये पोहोचलो. सकाळी किती 12 वाजता निघालो होतो तेव्हा. तर खूप छान प्रवास झाला. सावी पण जास्त रडली नाही, काही नाही. आणि मागे पसारा पण बघत असताल, गाडीत खूप जास्त भरलेला. आणि आलोच आमच्या घरी. आता बघा, पूर्ण मी व्हॉइसवर नाही देणार, फक्त तुम्ही गोंधळ करता फक्त ऐका.
शाई कुठे आली तू?
तरी ते माझं आणि सावीचं औक्षण करत होते. तरी आता खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलं आहे, फास्ट फास्ट पळवलं आहे क्लिप. तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आमची एंट्री कशी झाली सांगा. आणि सावीचं खूप छान एकदम welcome भारी झालेलं, छान छान स्वागत झालं आणि खूप खूप भारी वाटलं सगळ्यांना की सावी त्यांच्या त्यांच्या घरी आली. सगळ्यांना खूप ओढ लागली होती सावीची की कधी येणार. आणि आत्या एवढ्या मोठ्या आहेत, काका एवढे मोठे आहेत, आजी एवढे मोठे आहेत, आजोबा एवढे मोठे आहेत, त्याच्यामुळं खूप सगळ्यांना एक्साइटमेंट होती. आणि आता सगळे खूप खुश आहेत कारण सावीला एक मिनिट पण खाली नाही ठेवत ते.
उडव उडव क्रिश. अरे रे रे रे.
आता उठणार का त्याच्यावर?
हा उठव दादा. टेकला का पाय? हा टेकलाय. उचल. उभं करते, उभं करते आता. आडवं. थांबा थांबा, फोटो घेऊ द्या. ए सावू इकडे बघ. सावी या. Welcome home.
मागं सारखं इकडून जाऊन.
झोपवा तिथलं तिथं.
सावी इकडं वर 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 वर. सावी. अरे इकडे तू.
फोन फोन. अगं इकडे आहे.
असं
असं.